नमस्कार शेतकरी मित्रांनो, MrKarve या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आता खरीप हंगाम चालू झालेला आहे. पीक विमा भरण्याची तारीख जवळ आलेली आहे, म्हणजेच एक जुलैपासून पीक विमा भरण्याची सुरुवात होणार आहे. शेतकरी मित्रांनो, खरीप हंगाम दोन हजार पंचवीसपासून पीक विमा भरण्यासाठी तुम्हाला आता पैसे मोजावे लागणार आहेत. म्हणजेच एक रुपयात पीक विमा जो भरत होतो द-, दोन हजार बावीसपासून तो आता बंद झालेला आहे. शासनाने कठोर निर्णय घेतलेला आहे. शेतकरी मित्रांनो, हा नवीनच एक जी आर आला होता. तुम्हाला पाठीमागे जो व्हिडिओ बघितला नसेल तर तुम्ही व्हिडिओ पाहून घ्या, आय बटनवर दिलेला आहे. त्या व्हिडिओमध्ये त्या जी आरबद्दल सविस्तर माहिती सांगितलेली आहे. शेतकरी मित्रांनो, आता एका हेक्टरला किती पैसे लागतील हे तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. म्हणजे त्यात सोयाबीन असो, कापूस असो, तूर, मूग, जो काय आपण ज्वारी, जे तुम्ही पीक विमा घेताय आणि ते त्या पद्धतीने तुम्हाला किती पैसे लागतील हे तुम्हाला मी सांगणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन व्हिडिओ आपण दररोज घेऊन येत असतो. शेतकरी मित्रांनो, शासनाने हा निर्णय फक्त एका वर्षासाठी घेतलेला आहे. म्हणजे जे काही बदल असतील ते फक्त एका वर्षासाठी बांधित राहतील. सन दोन हजार पंचवीस आणि सव्वीस ह्या दो एका वर्षासाठी तुम्हाला घेतलेले आहेत. म्हणजेच खरीप हंगाम आणि रब्बी हंगाम ह्या दोनच पिकं आपल्याला पैसे देऊन किंवा हे जे नियम सांगितले ते ह्या नियमानुसार तुम्हाला भेटणार आहे. ह्या वर्षी पीक विमा जास्तीत जास्त लोकांनी भरावा हा शासनाचा हेतू आहे आणि बोगस विमा भरण्यात येऊ नये त्याच्या अटी दिलेल्या आहेत. सगळ्या गोष्टी तुम्ही ते व्हिडिओ पाहून घ्या, तुम्हाला समजेल. शेतकरी मित्रांनो, हे पहा, खरीप हंगामामध्ये दोन टक्के, रब्बी हंगामाला दीड टक्के आणि नगदी पिकासाठी पाच टक्के अशाप्रमाणे तुम्हाला विम्याची रक्कम द्यावं लागणार आहे. प्रधानमंत्री Pikvima Yojana यामध्ये तुम्हाला ह्या वर्षी सोयाबीनसाठी अकराशे साठ रुपये हेक्टरप्रमाणे, कापसासाठी नऊशे रुपये, तुरीसाठी सा चारशे सत्तर रुपये, मक्कासाठी नव्वद रुपये, मूगसाठी सत्तर रुपये, उडदा उडीदसाठी बासष्ट रुपये, ज्वारीसाठी ब्याऐंशी रुपये अशाप्रमाणे रक्कम तुम्हाला द्यावं लागणार आहे. शेतकरी मित्रांनो, ही होती आजची अपडेट. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. असेच करा, आपण असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन येत असतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.